नमस्कार, बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज 24 ऑक्टोबर, पाहूयात पुढील 24 तासातील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करत चला. पाहूयात हवामान अंदाज. पुढील 24 तासामध्ये बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार विजाच्या कडकडाटात पावसाची शक्यता राहील. तसेच नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, यवतमाळ, अकोला, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे, परंतु हा पाऊस सार्वत्रिक नसेल. विखुरलेल्या स्वरूपात एक दुसऱ्या एक दुसऱ्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हा पाऊस दुपारनंतर सुरू होण्याची शक्यता राहील. व्हिडिओला लाईक करत चला. धन्यवाद.